Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आलापूर शिवारात गट क्रमांक चौऱ्याहत्तर मध्ये शेतकऱ्याच्या मक्याच्या गंजीला आग लागली असून यामध्ये सुमनबाई साहेबराव मिरकर यांची पासष्ट क्विंटल, यशोदाबाई वाळू मिरकर यांची तीस क्विंटल, प्रकाश कुंडलिक मिरकर यांची नव्वद क्विंटल अशी या तीन शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सदरील शेतकऱ्यांनी टँकरच्या सहाय्याने आग विझवल्यानंतर उशिरा अग्निशमन दल आलं असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांच्या शेतात आमचे प्रतिनिधी सोनाजी जोगदंडे यांनी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्यात, बघूयात.
उभ्या जगाचा पोशिंदा हा जगाला प- अन्नधान्य पुरवणारा शेतकरी आज मोठ्या संकटात सापडलाय. आपण भोकरदन तालुक्यातील आलापूर या ठिकाणी गट नंबर चौऱ्याहत्तर मध्ये आलोय. आपल्या सोबत अं, ह्या शेत शेताचे मालक आहेत. दादा, काय नाव तुमचं आणि कोणत्या गावचे आहे तुम्ही?
आम्ही माझं नाव नाना आनंदराव बेकर आणि मी आलापूरचा आहे राहणार.
अं, काय या गट नंबर काय आहे शेतीचा?
चौऱ्याहत्तर.
किती क्षेत्र होतं या ठिकाणी मक्याचं?
हे सदोतीस आर क्षेत्र साहेब. हा.
तर या सदतीस आर मध्ये किती अं, मकाचं उत्पन्न निघालं होतं?
हा, रब्बीचं निघतं त- तीस बत्तीस आणि अं, मग खरीपाचं निघतं तीस बत्तीस, असं साठ पासष्ट.
कशामुळे आग लागलेली बरे?
डीपीचे सार सरकट ना झाली साहेब. हा.
तर प्रशासनाला काय सांगाल?
प्रश्न झाला ते सांगणार.
मदतीची अपेक्षा.
हा.
नक्कीच. आणि तुमच्या त्या पलीकडल्या क्षेत्रामध्ये किती होतं?
नाही, माझं हे यांचं.
तुमचं आहे का हे? यांचं आहे का? ठीक आहे. आपण जर बघितलं तर हे दोन्ही शेतकरी अं, जवळील अं, ब- शेजारी शेतकरी आहे आणि दोघांच्या शे- शेतामध्ये हे जे मक्याला आग लागलेली आहे आणि याच्यामध्ये त्यांचं जे नुकसान झालंय यामध्ये अं, मोठ्या प्रमाणात त्यांचं अं, शंभर क्विंटलच्या पेक्षा जास्त अं, मक्याचं नुकसान झाल्याचं यांनी सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे ही आग महावितरणच्या शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं या शेतकऱ्यांनी सांगितले आहे. प्रशासनाच्या वतीनं यांना मदत मिळावी अशी या शेतकऱ्यांची अपेक्षा दिसून येते. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.
Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.